साजरा होतोय. माहीत नाही, पण एवढं नक्की सांगू शकतो की तुमची आठवण येत नाही असा दिवस जात नाही. आणि मनाला एक समाधान वाटते की आज तुमच्या समोर मी असाच छोटा लहान होतो. परिस्थितीनुसार कोणत्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळाल्या न मिळाल्या, पण आज तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आज माझा एक छोटासा वाढदिवस माझ्या सगळ्या मित्रांच्या बरोबर होतोय आणि तुमचा सगळ्यात मोठा सहभाग आहे आणि तुम्ही इथं आहात म्हणून मी या ठिकाणी येऊ शकलो. आणि असंच आयुष्यभर जसा दादा या ठिकाणी आहे, रवी दादा, जसं तुम्ही दादा म्हणता, आज तुम्हाला ज्यावेळेस सर्कस दाखवायला घेऊन गेलो तेव्हा लहानपणी मला सर्कस बघायला मिळाली नाही आणि ती अपुरी गोष्ट तुम्ही पूर्ण केली. त्यामुळं त्यामुळं तुमचा जो ओढा आहे तो जसा तुमच्या घरातल्या आईबाबांना आहे तसाच मला सुद्धा आहे. माझी एक इच्छा आहे फक्त की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिक्षण तर घेत घेताच या ठिकाणी या विद्येच्या मंदिरामध्ये, ही विद्या कधीच वाया जात नाही बाळांनो. तरी माझी हात जोडून नम्र विनंती आहे की येत्या काळामध्ये मला आनंद या केलेल्या कर्तृत्वाचा कधी आनंद वाटेल तेव्हा माझ्यासारखे प्रत्येक रवी कांबळे, माझ्यासारखे प्रत्येक दिदी या ठिकाणी येऊन ही वाटचाल आयुष्यभर पुढे चालवताल, ती माझ्यासाठी आणि माझ्या सगळ्या मित्रांसाठी थोडी आनंदाची माझी एक हाच वाढदिवस माझा असेल. जय.